नमस्कार, मी अरुण राठोड, सेवा संग्राम टीव्ही न्यूज मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. उस्वद रोडची डागडुजी थातूर मातूर. मंठा ते उस्वद रोडवर पडलेल्या खड्डे डागडुजीचे काम दिनांक चोवीस जानेवारी पासून चालू करण्यात आले असून हे काम दर्जाहीन आणि थातूर मातूर पद्धतीने केल्या जात असल्याचे निवेदन दिनांक एकोणतीस रोजी मंठा सार्वजनिक उपविभागीय अभियंता, सार्वजनिक बांधकाम उपविभाग, मंठा येथे देण्यात आले आहे. सदरील काम हे अतिशय निकृष्ट दर्जाचे असून खड्डे बुजवून बुजवण्याकरिता डांबराचे प्रमाण अतिशय कमी प्रमाणात वापरले जात आहे.
बांधकाम मंठा ते उस्वद
खड्ड्यात मोठमोठाले दगड येऊन त्यावर माती मिश्रित कच टाकण्यात आले आहे.
लाखो रुपयाचे बिल झालं.
त्यामुळे सदरील कच व दगड हे वाहनाच्या भाराने जैसे थे तैसे होणार आहे.
काय
काम हे अंदाजपत्रकाची प्रत अर्जदारास देण्यात यावी, जेणेकरून वास्तवात कामावर झालेल्या खर्चाची आणि प्रत्यक्ष केलेले काम याची शहानिशा करता येईल.
लाखो रुपये हा आमच्या ह्याच्यातला पैसा वेस्टेज आहे. संबंधित अधिकाऱ्यांनी याच्यावर लक्ष द्यावे आणि जे ठेकेदार आहे याचं बिल थातूर द्यावे ही नम्र विनंती.
तोपर्यंत या कामाची देयके देण्यात येऊ नये, नसता लोकशाही मार्गाने अवलंब करावा लागेल, असे अर्जदार महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मंठा शहर अध्यक्ष गजानन बबनराव माळकर यांनी निवेदनात म्हटले आहे. Bureau report, Seva Sangram T V news, Mantha.